हे असं सत्याच्या मोर्चामध्ये सगळ्या विरोधकांनी एकत्र येऊन आपापली मतं व्यक्त केलेली आहेत, आक्रोश व्यक्त केलेला आहे. सढळ सबळ पुराव्यानिशी इलेक्शन कमिशनला नागडं केलेलं आहे. आता इथे परीक्षकालाच पुराव्यानिशी उघड केलेला असताना सत्ताधारी त्याच्यावर पांघरून टाकून लाज वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. आता एवढं सगळं पोटतिडकीने हे सगळे विरोधक बोललेले आहेत खरे, पण खरंच यांना मतदार याद्यांमधील घोळ घालवायचा आहे का? खरंच यांना ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया आणायची आहे का? तसंच जर असेल तर मग ईव्हीएम हटवण्यासाठी तुम्ही ठोस काय कामं केलेली आहेत? लोकशाही निजवून हुकुमशाहीची बेनी जन्माला घालायचं काम चालू आहे बरं का? काय ब्रिटिश गव्हर्नमेंट रूल करते का इथं? हे असंच जर का चालू राहिलं तर पुन्हा एकदा स्वातंत्र्य संग्राम उभा राहणार, स्वातंत्र्याच्या मशाली पुन्हा एकदा पेटणार. तुम्हाला वाटतंय ना की ईव्हीएम घोटाळा होतोय? तर मग एक उपाय आहे बघा. ईव्हीएम हटवण्यासाठी आणि बॅलेट पेपरवर पारदर्शक मतदान प्रक्रिया होण्यासाठीचा एक मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे गिरे फिर भी टांग ऊपर. ही हिंदीतली म्हण असली तरी या बोली भाषेतील वाक्यप्रचाराचा चपलाकपणे टोला election commission आणि सत्ताधाऱ्यांना बसला आहे असं म्हणता येऊ शकतं, कारण परिस्थितीच तशी आहे. विरोधक आणि सामान्य माणसांची जी भावना आहे की अलीकडच्या काही पंचवार्षिक निवडणुकांमध्ये जो ईव्हीएम यंत्राद्वारे काहींना विजय प्राप्त झालेला आहे तो मतचोरीचा प्रकार आहे. या संदर्भात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट बद्दल सखोल माहिती असलेल्या तंत्रज्ञांनी Raj Thackeray यांच्या स्टेजवर पोलखोल केलेली आहे. एवढंच नव्हे तर सत्याचा मोर्चा काढून सबळ पुराव्याने मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, दुबार नावे मतदार याद्यांमध्ये घातलेली आहेत हे सिद्ध करून इलेक्शन कमिशनला मनसे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नागडं केलं असताना देखील सत्ताधारी लोक प्रत्युत्तर देण्यासाठी रस्त्यावर उतरून इलेक्शन कमिशनची बाजू घेत आहेत असं चित्र दिसतंय. अहो, ईव्हीएम यंत्रातील चोरीबद्दल आणि मतदार याद्यांमधील घोळाबद्दल संविधानिक मार्गाने इलेक्शन कमिशनरना विचारले की सत्ताधारी का उत्तर देत आहेत कळत नाही. म्हणूनच अशी म्हणायची वेळ आली आहे की गिरे तो भी टांग ऊपर, पण उघडं पाडलं ना सगळं, लोकांना नाही बघवत आता ते. इलेक्शन कमिशनच्या कामकाजावर जेव्हा प्रश्न उपस्थित होतो तेव्हा काय करावं असा संतापजनक प्रश्न पडल्यामुळे महाविकास आघाडी आणि मनसेने एकत्र येऊन सत्याचा मोर्चा दोन हजार पंचवीस काढला. यातील राज ठाकरेंचा आक्रोश पहा, काय म्हणाले आहेत Raj Thackeray. दुबार मतदार याद्या साफ करा, मतदारांनी दुबार मतदान केल्यास तिथेच फोडा, आक्रोश आहे. आजचा मोर्चा राग दाखवण्याचा आहे, आक्रोश आहे. बोगस मतदार वगळून टाका, सदोष मतदार याद्या असताना निवडणूक घेण्याची घाई का करता?
हे Raj Thackeray ठणकावून सांगितलेलं आहे. सदोष मतदार याद्या असताना जर का निवडणुका घेतल्या जात असतील तर मग अवघड आहे. लोकशाही निजवून हुकुमशाहीची बेनी जन्माला घालायचं काम चालू आहे बरं का. काय ब्रिटिश गव्हर्नमेंट रूल करते का इथं? हे असंच जर का चालू राहिलं तर पुन्हा एकदा स्वातंत्र्य संग्राम उभा राहणार, स्वातंत्र्याच्या मशाली पुन्हा एकदा पेटणार. चले जाओ म्हणून ब्रिटिश सरकारला सत्ता पिपासूंना ठणकावून सांगून घालवलं, तसंच आता आपल्या कर्मठ उर्मटांना सत्ता ही स्वतःच्या बापाची जहागिरी समजणाऱ्यांना हकालून देण्यासाठी स्वातंत्र्य चळवळीची ठिणगी पेटणार. लोकांनी निवडून दिलेल्या सरकारने लोकांसाठी कार्य केलं नाही आणि लोकांच्या भावना ऐकत नसेल सरकार तर तर मात्र स्वतंत्र संग्राम अटळ आहे. आता लोकभावना काय आहे तर मतदार याद्या दुरुस्त करा, ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया राबवा, ही आता लोकभावना आहे. म्हणूनच असं म्हणायची वेळ आलेली आहे की होय, लोकांनी हातात दिलेली सत्ता स्वतःची जहागिरी समजणाऱ्या सत्ता पिपासूंना हाकालून देण्यासाठी स्वातंत्र्य चळवळीची ठिणगी पेटणार. आता सत्याच्या मोर्चात उद्धव ठाकरेंची पेटलेली मशाल काय म्हणते? Uddhav Thackeray म्हणतायत, निवडणूक आयुक्त यांचे नोकर. कुणाचे नोकर? बघा, माझ्या नावाने खोटा व्हेरिफिकेशनचा अर्ज. Uddhav Thackeray साहेबांच्या घरी लोक आली होती व्हेरिफिकेशन करायला. आम्ही एकत्र आहोत ते मराठीसाठी, हिंदूंसाठी. भूक संपत नाही म्हणून अॅनाकोंडा म्हणतो. Uddhav Thackeray म्हणतात यांची भूक संपत नाही म्हणून त्यांना अॅनाकोंडा म्हणतो. मतचोरी विरोधात आम्ही मूठ आवळली, मतचोरी विरोधात आम्ही मूठ आवळली, पर्यायच नाही. मतचोरी विरोधात मुठी आवळल्याशिवाय पर्याय नाही, अन्यथा सत्ता पिपासू लोकांचा गळा आवळतील. लोकशाहीची थट्टा चालवली, संविधानाची थट्टा चालवली, मतचोऱ्या करून सत्ता मिळवत आहेत असं मतदार याद्यातील घोटाळ्यांवरून दिसतंय. सरकार दरबारातील सामान्य लोकांची वेळेत कामं होत नाहीत. एका दस्तऐवजासाठी नागरिकांना दहा दहा चकरा माराव्या लागतात. शिक्षण क्षेत्रापासून ते आरोग्य क्षेत्रापर्यंत सगळीकडेच सरकारी यंत्रणेचं कंबरडं मोडून खाजगी भांडवलदारांच्या तुंबड्या भरल्या जात आहेत. पैशांच्या जोरावर मतदार याद्यात घोळ घालून मतदान यंत्रात वाटेल ते घोटाळे करून जर निवडणुका लढवल्या जात असतील तर कुणीच काही बोलायचं नाही. हे असं कसं बोललं पाहिजे? हा देश संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी बोललं पाहिजे, आक्रोश व्यक्त केला पाहिजे. व्यक्त होऊन आणि आक्रोश करून देखील संविधानिक पदांवर बसलेले नोकर आणि सेवक ऐकत नसतील तर मालकांना भूमिका घ्यावी लागेल.
मालक. होय, तुम्ही आम्ही सामान्य लोक या देशाचे मालक. मालकांना ठाम भूमिका घेऊन नोकर आणि सेवकांना खुर्ची खाली करायला सांगितलं पाहिजे. सांगून देखील ऐकत नसतील तर पुन्हा एकदा स्वातंत्र्य संग्राम उभा राहील हे सांगायला कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. या चोर लुटारू आणि किड्यांच्या वळवळीला कंटाळून स्वातंत्र्य चळवळीची ठिणगी पेटल्याशिवाय राहणार नाही. वातावरण पेटतंय, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची याद येते. सत्याच्या मोर्चातील ज्येष्ठ नेत्यांची दाहकता पहा. Sharad Pawar साहेब म्हणतायत, मतदानाचा अधिकार टिकवायचा असेल तर मतभेद विसरून एकत्र यावंच लागेल. एकत्रतेची हाक दिलेली आहे. आज तुम्ही सगळ्यांनी जी एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र आणि ती चळवळ याची आठवण आलेली आहे. लोकशाहीत संविधानाने जो अधिकार दिलेला आहे त्याचं जतन करण्याची ही वेळ आहे. विधानसभा निवडणुकीत जे काही झालं त्यामुळे सामान्य माणसांचा संसदीय लोकशाहीवर जो विश्वास होता त्याला धक्का बसलेला आहे. सत्तेचा गैरवापर सातत्याने केला जातो आहे. या सगळ्याला तोंड द्यावं लागेल. राजकीय मतभेद असू शकतात, निवडणुकांमध्ये संघर्ष असू शकतात, पण या सगळ्या गोष्टी विसरून आपल्याला एक व्हावं लागेल, असं राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी आपलं मत सत्याच्या मोर्चामध्ये व्यक्त केलेलं आहे. खरंय, जर देशावर संकट ओढलेलं असेल तर हे संकट दूर करण्यासाठी पक्ष, संघटना, धर्म, जात, पंथ, विचार हे सगळं बाजूला सारून देशहितासाठी, संविधान, लोकशाही आणि लोक वाचवण्यासाठी सगळ्यांना एकत्र यावंच लागेल. आणि मतदार याद्यातील घोळ दूर करण्यास, मतदार यंत्रातील घोळ दूर करण्यास इलेक्शन कमिशनला भाग पाडलं पाहिजे. सत्याचा मोर्चा जो निघाला आहे ना, तो सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी निघाला असं म्हणता येईल. बघा ना, कारण Shiv Sena मनसेमधून विस्तवही जात नव्हता. Shiv Sena आणि मनसे दोन वेगवेगळे पक्ष, त्यांच्यामधून विस्तवही जात नव्हता. राष्ट्रवादी Shiv Sena वेगवेगळ्या विचारधारा, काँग्रेस Shiv Sena वेगवेगळी विचारधारा, तरीही जेव्हा कुस्तीचं पारदर्शक होत नाही असं म्हटल्यावर पिढ्यानपिढ्या एकमेकांच्या विरोधात लढलेल्या या पहिलवानांनी कोचच्या विरोधात दंड थोपटलेले आहे. पहिलवानांना निपक्षपाती कुस्ती खेळायची. Raj Thackeray त्यांच्या भाषणात बोलले होते की मागील विधानसभेत सत्ताधाऱ्यांना एवढं बहुमत मिळून देखील सन्नाटा होता, विजयी उत्सवच नव्हता. पडलेला म्हणतोय अरे तू जिंकलास की, आणि जिंकलेला म्हणतोय खरंच की मी जिंकलोय. हे निकालात तर खरंच दिसतंय की गड्या, निकालात जिंकलेला गडी खेळात नाही बरं का, असंच ठणकावून सांगण्याचा रोख राज ठाकरेंचा होता. म्हणून तर सत्याच्या मोर्चात Raj Thackeray सक्रिय झाले. याच सत्याच्या मोर्चात Balasaheb Thorat काय म्हणतायत ते देखील पहा. Balasaheb Thorat म्हणतायत, मतचोरीवर निवडणूक आयोगाकडे उत्तरच नाही.
चिडी चूप. संविधान वाचवण्यासाठी सत्याचा मोर्चा इथं आलेला आहे. मतदार यादी दुरुस्त झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नका. आयोगाने हरकतीवर माहिती न घेता माहिती दिली. आम्ही गेलो तेव्हाही उत्तर दिली नाहीत. राहुल गांधींनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर आयोगाने उत्तर दिलं ते इतिहासातील बोगस उत्तर. हे असं सत्याच्या मोर्चांमध्ये सगळ्या विरोधकांनी एकत्र येऊन आपापली मतं व्यक्त केलेली आहेत, आक्रोश व्यक्त केलेला आहे. सढळ सबळ पुराव्यानिशी इलेक्शन कमिशनला नागडं केलेलं आहे. आता इथे परीक्षकालाच पुराव्यानिशी उघड केलेला असताना सत्ताधारी त्याच्यावर पांघरून टाकून लाज वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. आता एवढं सगळं पोटतिडकीने हे सगळे विरोधक बोललेले आहेत खरे, पण खरंच यांना मतदार याद्यांमधील घोळ घालवायचा आहे का? खरंच यांना ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया आणायची आहे का? तसंच जर असेल तर मग ईव्हीएम हटवण्यासाठी तुम्ही ठोस काय कामं केलेले आहेत? प्रश्नचिन्ह आहे. अनेक वर्ष झाले ईव्हीएम विरोधात ओरडताय, पण गेली चार पाच इलेक्शन तुम्ही ईव्हीएम वरच लढत आलेला आहात आणि आज देखील शेवटी ईव्हीएम वरच तुम्ही इलेक्शन लढणार आहात. तुम्हाला वाटतंय ना की ईव्हीएम घोटाळा होतोय, तर मग एक उपाय आहे बघा. ईव्हीएम हटवण्यासाठी आणि बॅलेट पेपरवर पारदर्शक मतदान प्रक्रिया होण्यासाठीचा एक मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे विरोधकांनी इलेक्शनच लढायचं नाही. मग बघा काय होतंय. तुम्हाला खरंच जर बॅलेट पेपरवर मतदान व्हावं असं वाटतंय ना, तर मग इलेक्शन लढूच नका ना. सत्ताधारी काय एकटंच लढणार आहे काय? मग तरी कोर्टाला काहीतरी सकारात्मक निर्णय घ्यावा लागेल की नाही? ईव्हीएम मध्ये घोटाळा होतोय, मत चोरी होते, मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, हे वारंवार जर इलेक्शन कमिशनच्या निदर्शनास आणून देखील election commission मतदार याद्या अचूक करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला तयार नसेल तर तुमच्या समोर एकच पर्याय उरतो, तो पर्याय म्हणजे इलेक्शन कमिशनच्या चुका निवडणुका संदर्भात ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्या चुका ज्या लोकशाही देशाला घातक आहेत त्या चुका सन्माननीय संबंधित कोर्टाच्या निदर्शनास आणून द्या. आणि हे कारण पुढे करून जोपर्यंत बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया होत नाही, जोपर्यंत मतदार याद्या अचूक करून दुरुस्त होत नाहीत तोपर्यंत आम्ही इलेक्शन लढणार नाही अशी भूमिका विरोधकांना घ्यावी लागेल, तरच काहीतरी सकारात्मक घडेल असं वाटतंय. नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा. समाजातील विविध घडामोडींची माहिती थ्री सिक्स्टी डिग्री जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.